Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आमचे जिवलग मित्र सचिन म्हमाणे यांच्या वाढदिवसानिमित्त आर पी I A शहर संघटन सचिव सुशील भैया सरोदे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांच्या प्रमुख उपस्थितीत गरजू लोकांना अन्न वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित सोनबा सदाफुले, अण्णा डोळसे, सोमा होंडराव, बबलू म्हमाने, गणेश चौधरी, ऋतिक जेतीठोर, कश्यप पिंगळे, आतिश गायकवाड, मंदार सदाफुले, गणेश मंगरुमखाने आदी उपस्थित होते. शुभेच्छुक सर्व मित्र परिवार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.